মাস্টার নাম মাহে সমচিত হলতে গেলে নানারো গুষ্টি এদিক দিয়ে আমার অধিকার বেশি হয়েছে আর

অন্য <laughs>

रेल आई एम मार्गदर्शक आईनाيدك तम रोल काय बोलले आपली नजर राष्ट्रभक्त जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट एक्सपायर इन नयवलाले हा म्हणून और

देवुरला काय तेरूला तीया गुरु सूर्य गुरु सूर्यला तो लक्ताकडे लावले जेडं आणि एक tangent संयुक्त एक समांतर लावला उपरूप गृहे तयार झालं येनवर माहिती दक्त तुम्ही म्हणावियले मेनना वेळेला पर्यायला कुत्ते शोध गुरु सूर्य को डायरेक्ट राजा कोण आहे आमटु नु नयाना राय एक को भेगा दाव आहे तो तो